आजच्या शेतीमध्ये बाजारात बघितलं तर शेकडो कंपन्यांचे हजारो नावांचे केमिकल फंगीसाईड उपलब्ध आहेत. प्रत्येक डबा सांगतो मीच सर्वोत्तम. पण खरंच का? दरवेळी बुरशी आली की आपण एक नवीन केमिकल वापरतो, झाड बरे होईपर्यंत वाट पाहतो. पण हे सगळं करत असताना मातीचं काय होतं, मुळांचं काय होतं, आपलं आरोग्य त्याचं काय होतं? म्हणूनच आज आपण एक गोष्ट स्पष्टपणे समजून घेतली पाहिजे. केमिकल ही गरज आहे, पण जैविक हे भविष्य आहे. आणि जर जैविक फंगीसाईड योग्य प्रकारे काम करत असेल तर ते आपल्या शेतीसाठी वरदान ठरू शकतं. आज आपण अशाच एका जैविक फंगीसाईडविषयी बोलणार आहोत, ज्याचं नाव आहे Bacillus subtilis. आणि हे केवळ बुरशीवर काम करत नाही, तर झाडाच्या मुळांशी नातंसुद्धा बांधतं. पण लगेच एक प्रश्न येतो, जर हे जैविक उत्पादन एवढं चांगलं असेल तर आपण केमिकल फंगीसाईड का वापरतो? यात याच प्रश्नाचं उत्तर शोधूया या माहितीपटात टप्प्याटप्प्याने. मित्रांनो, केमिकल फंगीसाईडचा वापर आपण का करतो? कारण ते लवकर आणि जोरात परिणाम देतं. बुरशी आली की लगेच डबा फोडायचा आणि दुसऱ्या दिवशी झाड थोडंफार बरं वाटतं. काही वेळा हा तात्पुरता उपाय उपयोगीही पडतो, विशेषतः जेव्हा रोग जास्त पसरतो तेव्हा झाड वाचवण्यासाठी पटकन उपाय करावाच लागतो. पण यामध्ये एक धोका आहे. तुम्ही बघितलं का, तेच तेच केमिकल वारंवार वापरल्यावर त्याचा परिणाम कमी होतो. असे का? कारण बुरशीसुद्धा शिकते, ती त्या औषधाला ओळखायला लागते आणि हळूहळू त्यावर रेजिस्टन्स तयार करते. त्यामुळे काय होतं, उत्पादन खर्च वाढतो, केमिकलचा डोस वाढतो, जमिनीचं आरोग्य बिघडतं आणि शेवटी आपलं उत्पन्न घटतं. एकीकडे आपण झाडाचा आजार बरा करत असतो आणि दुसरीकडे आपण त्याला दुसऱ्या आजाराचं कारण बनवत असतो. मग उपाय काय? केमिकल बंद करायचं का? नाही. उपाय आहे संतुलित वापर. जिथे गरज असेल तिथे केमिकल वापरा, पण दररोजच्या संरक्षणासाठी जैविक मार्ग निवडा. कारण जैविक घटक रोग थांबवत नाही, तर ते रोग होऊच देत नाही. मित्रांनो, Sabtilin हे नाव तुम्ही ऐकलं असेल, पण हे नक्की आहे तरी काय? हे एक जिवंत सूक्ष्मजीव म्हणजेच बॅक्टेरिया आहेत. सूक्ष्म पण खूप शक्तिशाली मित्र. हे बॅक्टेरिया झाडाच्या मुळाशी आणि पानांवर राहतात आणि झाडांना बुरशीपासून संरक्षण देतात. याचं काम अगदी शेतातल्या रखवालदारासारखं आहे. जेव्हा बुरशीचा धोका येतो तेव्हा Sabtilin सतर्क होतं आणि बुरशीला रोखून धरतं.
Sabtilin म्हणजेच Bacillus subtilis कसं काम करतं ते बघूया. अँटीबायोसिस हे बॅक्टेरिया सर्फेक्टिन, फेंजिसिन यांसारखी नैसर्गिक औषधं तयार करतात, जी थेट बुरशीच्या पेशींना फोडतात. Competition for the space and food हे बॅक्टेरिया मुळांवर आधी वस्ती करतात, त्यामुळे बुरशीला तिथे जागाच मिळत नाही. झाडाच्या प्रतिकारशक्तीला चालना देणं. Sabtilin झाडात नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, जेणेकरून झाड आपले रक्षण स्वतः करू शकतं. चिटनीस अँड ग्लुकॅनिज एन्झाईम्स ही एन्झाईम्स बुरशीच्या बाहेरील संरचनेवर हल्ला करून त्या बुरशीला नष्ट करतात. Sabtilin ही हे बुरशी मारतं सुद्धा आणि पुन्हा येऊ नये म्हणून पाळंमुळं सुद्धा उखडतं. या बॅक्टेरियाचं विशेष म्हणजे हे झाडाला आजार झाल्यावर उपचार करतं आणि आजार होऊ नये म्हणून देखील तयारी करतं. मित्रांनो, बऱ्याच जणांना वाटतं की Sabtilin हे उत्पादन फक्त ड्रेंचिंग म्हणजे मुळांजवळ घालण्यासाठी असतं, पण ही अर्धवट माहिती आहे. हे उत्पादन जमिनीमध्ये काम तर करतंच, तसंच फवारणीद्वारे झाडाच्या पानांवर, खोडांवर, फुलांवर सुद्धा बुरशी नियंत्रित करतं. फवारणीद्वारे Sabtilin झाडाच्या पृष्ठभागावर बसतं आणि तिथे बुरशीची बीज अंकुर नये म्हणून नैसर्गिक संरक्षण कवच तयार करतं. हे कसं शक्य आहे? जेव्हा तुम्ही सबटिलिनची फवारणी करतात तेव्हा सबटिलिनमधील स्पोर्स झाडांच्या पानांवर स्थिरावतात. ते अँटी फंगल कंपाऊंड तयार करतात, जे बुरशीला पानांवर वाढू देत नाहीत. अशा पद्धतीने हे जैविक घटक झाडाच्या वरच्या भागावर सुद्धा बुरशी विरोधी लढा देतात. त्याचे फायदे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. फवारणीद्वारे बुरशीच्या पृष्ठभागावर डायरेक्ट परिणाम होतो. कोणतीही फायटोटॉक्झिसिटी याच्यामुळे येत नाही. अन्न पिकांवर सुरक्षित आहे. पीक चांगलं दिसतं, रिझल्टही जास्त दीर्घकाळ टिकतात. काही जण विचारतात, हे तर जिवंत बॅक्टेरिया आहेत, फवारणी केली तर मरणार नाहीत का? उत्तर आहे नाही. हे स्पोर्स स्वरूपात असतात आणि त्यांची संरचना मजबूत असते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करा. सूर्याच्या प्रखर उन्हात फवारणी टाळा. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न नक्की पडला असेल, जर Sabtilin एवढं चांगलं जैविक फंगीसाईड असेल तर आपण हे रासायनिक औषधांबरोबर मिसळून वापरू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे हो, पण काळजीपूर्वक.
सर्वसामान्य कीटकनाशकांबरोबर जसे इमिडाक्लोप्रिड, थायमिथॅक्झॉन यांसारख्या कीटकनाशकांबरोबर आपण ते वापरू शकतो. जैविक औषधांबरोबर जसं नीम असेल, बिवेरिया बॅसिना असेल, मेट्रायझम ॲनिस्पोली असेल यांच्यासोबतही वापरू शकतो. अमिनो ॲसिड, सेंद्रिय टॉनिक, मायक्रोन्युट्रियंट्स यांच्यासोबत सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. हे कॉम्बिनेशन सुरक्षित असते आणि फवारणी करताना सबटिलिनवर वाईट परिणाम करत नाही. कशासोबत मिसळू नये? कॉपर आधारित जे काही फंगीसाइड्स आहे, जसं कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, बोर्डॅक्स मिक्सचर असेल, याच्यासोबत वापर करू नये. अँटीबायोटिक्स जसं स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट असेल यासोबत किंवा अतिशय ॲसिडिक किंवा अल्कलाईन उत्पादनं जे जे असतील त्यासोबत सबटिलिनचा वापर करू नये. हे त्याच्या स्पोर्सला मारून टाकतात, त्यामुळे त्याचा काहीच उपयोग राहत नाही. वापरताना कशी काळजी घ्याल? जर रासायनिक फंगीसाईड द्यायचा असेल तर Sabtilin हे दोन दिवस आधी किंवा नंतर द्या. सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करा. सूर्यप्रकाशात जिवंत स्पोर्स मरू शकतात. जैविक आणि रासायनिक या दोघांचं योग्य संतुलन ठेवलं तर तुम्ही तुमच्या शेतीत उत्पन्नही वाढवाल आणि जमिनीचं आरोग्यही टिकवून ठेवाल. Sabtilin हे योग्य वापरलं तर ते फक्त उत्पादन नाही, तर ते तुमचं पीक संरक्षणाचं शस्त्रसुद्धा ठरेल. मित्रांनो, आता आपण पाहूया Sabtilin वापरताना नेमकं प्रमाण त्याचं काय असावं आणि त्याचा योग्य वापर कसा करावा. कारण उत्पादन उत्तम असेल तरी त्याचा वापर बरोबर नसेल तर अपेक्षित परिणाम मिळत नाही. काय आहे प्रमाण सबटिलिनचं? तर फवारणीसाठी दोनशे लिटर स्वच्छ पाण्यामध्ये अडीचशे ग्राम Sabtilin मिसळा, मिश्रण व्यवस्थित हलवा आणि झाडांवर सर्व भागांवर समान प्रमाणात फवारणी करा. पाणी आणि मिश्रणाबाबत महत्त्वाच्या सूचना. नेहमी शुद्ध आणि स्वच्छ पाणी वापरा. पाण्यामध्ये Sabtilin टाकल्यावर ते पूर्णपणे विरघळेपर्यंत त्याला ढवळा. तयार द्रावण चार ते सहा तासात वापरून टाका. जास्त वेळ त्याला स्टोअर करून ठेवू नका. फवारणीची वेळ आणि ते किती वेळेस वापरावं? तर सुरुवातीच्या अवस्थेत प्रत्येक सात ते दहा दिवसांनी सबटिलिनची एकदा फवारणी करावी. रोगाची शक्यता अधिक असेल तर फवारणीची तीव्रता तुम्ही वाढवू शकता. मित्रांनो, Sabtilin वापरणं म्हणजे फक्त बुरशी नियंत्रण नव्हे, तर आपल्या शेतीचं भविष्य सुरक्षित करणं आहे. योग्य प्रमाणात, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापरलं तर हे बॅक्टेरिया तुम्हाला देतील एक मजबूत, निरोगी आणि टिकाऊ पीक.
Sabtilin वापरताना काही जैविक प्रॉडक्टसोबत त्याचं कॉम्बिनेशन्स आपण घेऊ शकतो. मित्रांनो, आपल्या शेतीत प्रत्येक वेळेस फक्त बुरशीच येत नाही, तर अळी असेल, रसशोषक कीड असेल आणि मुळे कुजवणारे घटक असतात. अशा अनेक समस्यांना आपण एकाच वेळेस तोंड देत असतो. अशा वेळी जर आपण फक्त बुरशीनाशक फवारलं तर बाकीच्या किडींचं नियंत्रण होत नाही आणि पुन्हा वेगळी फवारणी करावी लागते. म्हणूनच गरज असते Sabtilin सोबत योग्य जैविक कॉम्बिनेशनची. उदाहरणार्थ, जर पिकाला अळी आणि बुरशी दोघांचाही धोका असेल तर वापर करा महास्त्र एक किलो, कालीचक्र पाचशे मिली आणि Sabtilin अडीचशे ग्राम. हे मिश्रण दोनशे लिटर पाण्यासाठी तयार करा आणि पूर्ण झाडावर एकसारखी फवारणी करा. जर पिकावर रसशोषक कीड आणि बुरशीचा त्रास असेल तर I P एलचं दमन पाचशे मिली, वरुणास्त्र पाचशे मिली आणि Sabtilin अडीचशे ग्राम हे सुद्धा दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणीसाठी तयार करा. वरील सर्व जैविक घटक Sabtilin सोबत सुसंगत आहेत, त्यामुळे बुरशी आणि किडी या दोन्हींवर एकाच वेळीस प्रभावी नियंत्रण आपल्याला मिळवता येतं. पीक निरोगी दिसतं आणि उत्पादनातही वाढ होते. याची कुठलीही फायटोटॉक्झिसिटी येत नाही. तसेच याच्या फवारणीनंतर रेस्ट पिरियडसुद्धा पिकाला लागत नाही. काय टाळावं तर वर सांगितलेल्या कोणत्याही मिश्रणात केमिकल फंगीसाईड किंवा कॉपर बेस औषध मिसळू नका. जास्त पी एच असलेले घटक टाळा. हे जिवंत सूक्ष्मजीव आहेत, त्यामुळे ते मरू शकतात. शेवटी काय लक्षात ठेवाल, Sabtilin हे फक्त बुरशीसाठी नाही, तर योग्य जैविक मित्रांसोबत वापरल्यास संपूर्ण शेती संरक्षणासाठी जबरदस्त जैविक उपाय ठरू शकतो. तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल तर आजपासून स्मार्ट जैविक कॉम्बिनेशन वापरायला सुरुवात करा. मित्रांनो, तुम्हाला सांगितलेली प्रत्येक माहिती माझ्या वाचनातून, अनुभवातून आणि उपलब्ध ज्ञानावर आधारित आहे. मी सांगितलेली गोष्ट शंभर टक्के खरीच आहे असा कुठलाही दावा मी करत नाही. म्हणूनच कृपया प्रत्येक जैविक किंवा रासायनिक उत्पादन वापरण्यापूर्वी त्याचं लेबल क्लेम नीट वाचा. आणि हो, तुम्हाला काही गोष्ट चुकीची वाटली, काही अनुभव तुमचा वेगळा असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. कारण शेती हे ज्ञान आहे आणि ते शेअर केल्यानेच वाढतं. या सगळ्या प्रयत्नामागचा मुख्य हेतू फक्त एकच आहे, जितकं शक्य आहे तितकं केमिकल वापरणं कमी करणं आणि शेतीकडे जैविक मार्गाने वळणं. कारण उत्पादन वाढवायचं पण जमिनीचं आरोग्यही टिकवायचं.
Sabtilin आणि इतर सर्व जैविक कीटकनाशकं, बुरशीनाशकं आपल्या कृषी विकास बीज भांडार या संस्थेमध्ये उपलब्ध आहेत. नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधव थेट दुकानात येऊन खरेदी करू शकतात. आणि जर तुम्ही नाशिकच्या बाहेरचे असाल तर खाली दाखवलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. प्रॉडक्ट कसे पाठवता येईल याचा विचार नक्की केला जाईल. व्हिडिओ आवडला असेल, माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रत्येक प्रतिसाद आम्हाला आणखी प्रेरणा देतो. मी महेंद्र शिवाजीराव सराफ. आपण सर्वांनी व्हिडिओ पाहिला, वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. शेतीला दिशा देणारा प्रत्येक निर्णय योग्य माहितीवर आधारित असो, हीच सदिच्छा. धन्यवाद.